अहो, आज कुठे गेले होते तुम्ही?
हा बोल ना. फिरायला गेलो होतो सकाळ सकाळी.
अहो, मला का मी उद्याला बर का, मला लय आवडतं फिरायला, पण तुम्ही म्हटलंच नाही मला.
जाऊ दे मग, सकाळीच जाऊ आपण उद्या. फक्त फक्त खुरपं सोबत घेतो, शेतात जाऊ.
कुठं हो?
पायल, तू झोपली का हो आज?
काय हो? हो, मला लय हाडे ताप येऊ लागला.
हो का?
हम्म.
त्याच्यावर एक उपाय आहे, सांगू का?
सांगा ना.
जर आपल्या गल्लीत जर कुत्रं आलं आणि आपल्या पायरीवर बसलं, तिला फक्त हाड म्हणायचं.
हा. हम्म.
जर तिला हाड म्हणलं तर माहिती का, हाडातली ताप ऑटोमॅटिक निघून जाते.
हम्म.
ती किती काळा आहे हो.
काय म्हणला आई तुम्ही?
अहो आई ना, ते वरचा हत्ती म्हणलं, हत्ती काय काळा, तुला काय ऐकलं?
अहो, असं म्हणलं काय ना, मला वाटलं की हत्ती का असं म्हणलं.
अहो मी ते वरचा हत्ती म्हणला आई ना, तो पाय काळा येतं कसा काळा येतो पाय.
हो पायल, आपण मामाला केव्हा पण फोन लावला तर मामा काय म्हणत होते की मी ऑपरेशन करू राहिलो.
काय? काय म्हणत होते? हो, खरंच ते कधी पण म्हणत होते मी ऑपरेशन करू लागलो.
खरंच मामा, आम्ही जेव्हा पण तुम्हाला फोन लावला तुम्ही कंटिन्यू म्हणता मी ऑपरेशन करू राहिलो.
मी डॉक्टर आहे, मी दुसरी ऑपरेशन करतो, माझं नाही.
ए पायल, अरे तू कटाळी नाही का बाबा इथं मारा राहिलो, चाल ना आपल्या आपल्या घरी.
काय ग? हो, कटाळले ना, जाऊ ना.
मग कधी चालते तू? चाल बरं, आपल्या घरचे बी बोलतील आपल्याला, लय दिवस झाले आपण इथे गेले.
हो, जाऊ ना.
मग कधी जायचं? चाल बरं.
आजच जाऊ, एकदा मी घर आवरून घेते.
अहो घर कशाला आवरती, त्याला ठेव, एका डबे डुबे सगळे घेऊन चालते का आपल्या तिथे, त्याला ठेव ना.
काय नवरा आहे हो बाई हा, घर आवरून घेत नाही, त्यांचे भांडे गिंडे व्यवस्थित लावून देते म्हटलं मी.
हो ना, मला वाटलं का त्याचं घरचं बंद सामान घेऊन चालते आपल्या घरी, मला वाटलं बरं होईल.
काय नवरा आहे बाबा.
हा बोला डॉक्टर साहेब.
हो.
तुमच्या बायकोची तब्येत कशी आहे? हा बरी आहे आता, सकाळपासून भांडू लागली माझ्याशी थोडं थोडं. हो डॉक्टर साहेब, बरं वाटायला लागलं तिला आता चांगलं, कारण मग जोरात भांडू लागली माझ्याशी. पायल झाले नाही तुम्ही भांडे घासता?
हो झाले, पण तवा घासू लागले.
अहो कवाचे भांडे घासले ना, आता पुन्हा डबल कुठं घासू राहिले?
अहो तवा म्हटलं मी, तेव्हा नाही.
मला वाटलं तवा म्हणून राहिले का नाही.
बैरे कुठे.
अहो, मला ना आता भांडी घासू घासू कंटाळा आलाय.
हा, बोल ना.
रोज भांडी घासावं लागतात.
अहो, ते दर्शकच भांडी का दररोज दररोज भांडी घासून कंटाळा येतो तुले.
मग किती भांडी राहतात, रोज रोज घासावं लागतात ना.
जाऊ दे मग, त्यासाठी एक नवीन बैल आणतो मग.
हा, आणा बर का भांड्यावाली.
हो का?
हो.
खरंच पस्तावली नाही पाहिजे तू.
को पण तुम्ही कशा आणणार?
लग्न करून दुसरी तुझी सोबत बरं होईल का?
अहो, तुम्हाला मी एक विचारते.
काय विचार ना, एक सोडून दोन विचार.
हा, तर मग आज स्वयंपाक कसा झाला होता सांगा ना.
चांगला झाला का? काय झालं?
खरंच सांगा ना हो, कसा झाला होता तो?
खरं सांगू काय?
हा.
तू भांडासाठी काही पण कारण शकते. केला केला पण स्वयंपाक खराब केला आणि भांडासाठी तिथे कसा झाला तर मीठ झाला होता त्या भाजीमध्ये, ते पानं खाल्लं कसं तरी.
अहो, मी आज ना माझ्या माहेराला चालले, तुम्ही चालता का माझ्यासोबत?
तू म्हणती तर येतो तुझ्यासोबत.
अहो चाला, पण तिथे ना उगाच वाद नका घालत बसू, कारण ते माझ्या पप्पाचं घर आहे.
हा, ते तुझ्या पप्पाचं घर आहे, हे नाही का माझ्या पप्पाचं घर. इथं तर तू दररोज अं, महाभारत करते, हे का कुरुक्षेत्र आहे का?